पण मला विश्वास होता, तुमच्या एकनाथ शिंदेला विश्वास होता. रामदासभाई पहिल्या माझ्या भाषणामध्ये विधानसभेच्या हा एकनाथ शिंदे म्हणाला होता, माझ्या बाजूला देवेंद्रजी होते, म्हणालो मी आणि देवेंद्रजी मिळून Maharashtra च्या विधानसभेत 200 पेक्षा जास्त जागा निवडून आणणार आणि नाहीतर गावाला शेती करायला निघून जाईन, हे मी सांगितलं. माझे सगळे कार्यकर्ते मला कसं गावाला जाऊन देतील? आणि समोरचे लोक सांगत होते जे एकनाथ शिंदे बरोबर गेले ते एकाला पण निवडून येऊ देणार नाही. काय झालं? आणि म्हणून आपण लढलो जागा लोकसभेच्या 15, जिंकलो 7. थोडीशी गडबड मागे पुढे झाली, आपण ते काही तडजोड करायला लागल्या, नाही तर 3-4 जागा अजून आल्या असत्या, म्हणजे 10 ते 11 जागा शिवसेनेच्या आल्या असत्या 15 पैकी, आणि समोर उबाठाने लढवल्या 22, आल्या 9. लोकसभेत देखील आपल्याला उबाठापेक्षा 2 लाख मतं जास्त मिळाली आपल्या धनुष्यबाणाला. आणि विधानसभेमध्ये ते लढले 97, आल्या 20. तुमचा एकनाथ शिंदे आणि धनुष्यबाण आणि Shivsena लढला 80, आले किती? तब्बल 60 लोक. मिळाली मतं 15 लाख मतं त्यांच्यापेक्षा आपल्याला जास्त मिळाली. मग सांगा, खरी Shivsena कोण? बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार कोण? त्यांना काय विचार नकोच आहे, त्यांना प्रॉपर्टी पाहिजे, ती जाऊ दे. आणि म्हणून या जनतेच्या न्यायालयामध्ये शिक्कामोर्तब जनतेने विधानसभेत करून दाखवलंय. आणि काय तुम्ही मगाशी रामदासभाई म्हणाले, खोके खोके गद्दार मिंदे, काय काय शिव्या देताय, किती आरोप करणार, पण खोके खोके म्हणणाऱ्यांना या Maharashtra तल्या जनतेने खोक्यामध्ये बंद करून टाकलं. टाकलं ना, केलं ना. बरं, त्यांना खोक्याशिवाय झोप लागते का? नाही. मगाशी रामदासभाई बोलले, त्यांचा चांगला समाचार काढलाय, बोले कुठे कुठे ती काय बावडी का काय, आपल्या देशात नसेल ती.